नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Sachin k book review या युट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत RRB NTPC 2025-26 strategy 1च्या तयारीसाठी एकदम जबरदस्त आणि भरोसेमंद पुस्तकाबद्दल, अरिहंत पब्लिकेशनचं RRB NTPC study package बद्दल. हे पुस्तक खास ग्रॅज्युएट आणि अनग्रॅज्युएट पोस्टसाठी आहे. चला तर मग बघूया या काय आहे या पुस्तकात आणि अभ्यास करताना कुठल्या गोष्टींवर लक्ष द्यायचं आहे. हे पुस्तक अरिहंत पब्लिकेशनने तयार केलेलं आहे आणि ते पूर्णपणे लेटेस्ट एक्झाम पॅटर्न आणि सिलेबस 2025-26 वर आधारित आहे. पुस्तक दिलंय chapter wise question, practice set आणि सर्व महत्वाचं म्हणजे प्रिव्हियस इयर्स पेपर्सचं अनालिसिस. या दोन्ही स्तरांवरचे विषय कव्हर केलेले आहेत, ग्रॅज्युएट लेवल आणि अंडर ग्रॅज्युएट लेवल. या पुस्तकात एकूण तीन प्रमुख विभाग आहेत. एक जनरल अवेअरनेस, इतिहास, भूगोल, भारतीय राज्यघटना, चालू घडामोडी, विज्ञान, अर्थशास्त्र. सगळं काही सोप्या भाषेत आणि छोट्या नोट्ससह दिलंय. विशेष म्हणजे करंट अफेअरचा वेगळा विभाग पण दिला आहे, जो परीक्षेत डायरेक्ट उपयोगी पडतो. मॅथमॅटिक्समध्ये दुसऱ्या भागात प्रत्येक चॅप्टर्स नंतर शॉर्टकट ट्रिक्स आणि मॉडेल क्वेश्चन दिलेले आहेत. Topic wise time and distance, percentage, profit and loss, ratio, average, geometry इत्यादी विषयांवर प्रॅक्टिस क्वेश्चन आहे. तिसऱ्या विभागात जनरल इंटेलिजन्स आणि रिजनिंग म्हणजे तार्किक बुद्धिमत्ता ह्या विषयामध्ये coding, decoding, puzzle, blood relation, direction, direction tag अशा सगळ्या चॅप्टर्सवर सविस्तर स्पष्टीकरण आणि सोडवून दिलं आहे. या पुस्तकात काही खास वैशिष्ट्य आहेत ज्या इतर पुस्तकात मिळत नाही. Chapter wise concept build notes, 3000 plus objective question with answer, free online practice test, previous years papers analysis, smart revision tips. हे पुस्तक म्हणजे RRB NTPCचं कम्प्लीट स्टडी आहे. एकदा हे पूर्ण झालं की स्ट्रॅटेजी 1 ची तयारी पक्की. माझं वैयक्तिक मत सांगायचं झालं तर या पुस्तकाच्या डेली स्टडी शेड्यूल ठेवा. दररोज 2 तास रिझनिंग, 2 तास मॅथ्स, 1 तास GK असं रेशो ठेवा आणि प्रत्येक आठवड्याला एक मॉक टेस्ट द्या. अरिहंतच्या वेबसाईटवर किंवा डिस्क्रिप्शनवर लिंक दिली आहे, तिथूनही तुम्ही पुस्तक विकत घेऊ शकता किंवा आयडियल बुक कंपनी, दादर येथे तुम्हाला हे पुस्तक उपलब्ध होईल, ज्यामुळे तुमची तयारी डिजिटल पातळीवर तपासू शकता. तर मंडळी, जर तुम्ही RRB NTPC 2025-26 साठी असाल तर हे पुस्तक म्हणजे एकदम परफेक्ट साथीदार. लवकरात लवकर हे पुस्तक मिळवा आणि आजपासून तयारीला सुरुवात करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एक्झाम रिलेटेड समरीसाठी Sachin k book review सोबत राहा. धन्यवाद मंडळी, पुन्हा भेटूया पुढच्या पुस्तकाचा रिव्ह्यू मध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.